अनैतिक संबंध. पुण्यातील एका मध्यमवर्गीय वसाहतीत अजय आणि मधुरा राहत होते. अजयचा व्यवसाय चांगला चाललेला होता, मधुरा एक गृहिणी होती. लग्नाला बारा वर्षे झाली होती. एक मुलगा दहावीत, मुलगी सातवीत शिकत होती. बाहेरून बघितलं तर हे कुटुंब अगदी आदर्श दिसायचं. अजय कमावतोय, मुलं शाळेत छान आहेत, मधुरा घर नीट सांभाळते. पण आतून मात्र सगळं तसं नव्हतं. अजय नेहमी व्यवसायात व्यस्त. दिवसभर तो ऑफिस, मीटिंग्स, टूर यात गुंतून जायचा. घरी आल्यावर थकलेला, चिडलेला असायचा. त्याच्याशी बोलायला, मन मोकळं करायला मधुराला फारसा वेळ मिळत नसे. तिला वाटायचं, लग्नाच्या सुरुवातीला इतकं प्रेम होतं, पण आता मी त्याच्यासाठी केवळ स्वयंपाक करणारी बायको, मुलांची आई बनून गेले आहे. त्याला माझ्या भावना समजतच नाहीत. अशातच त्यांच्या वसाहतीत नवीन कुटुंब राहायला आलं, सौरभ आणि त्याची बायको रेखा. सौरभ एक बँकेत मॅनेजर होता. वयाने अजयपेक्षा थोडा लहान, पण बोलका, हसतमुख, सगळ्यांशी पटकन मिसळणारा. रेखा नोकरीवर असल्यामुळे बहुतेक वेळा सौरभच वसाहतीत दिसायचा. मधुराचा आणि सौरभचा परिचय एकदा वसाहतीच्या गणपतीत झाला. पहिल्या भेटीतच सौरभच्या बोलण्यात एक आपुलकी होती. तो लोकांना ऐकून घेत असे, हसत हसत गप्पा मारत असे. मधुराला जाणवलं की तिचं मन सौरभकडे ओढलं जातंय. सुरुवातीला साध्या गप्पा, काय स्वयंपाक केला, मुलं कुठल्या शाळेत आहेत, पण हळूहळू हेच संवाद खाजगी, वैयक्तिक होत गेले. एके संध्याकाळी सौरभ मधुराला म्हणाला, तुला माहीत आहे मधुरा, तू हसतेस ना, तर खरंच वाटतं सगळा दिवस हलका झाला. मधुरा क्षणभर थिजली. कित्येक वर्षांनंतर कुणीतरी तिच्या हसण्याचं कौतुक केलं होतं. ती फक्त हलकीशी हसली, पण मनातून मात्र गोड शिरशिरी उठली. यानंतर त्यांची भेट वारंवार व्हायला लागली. कधी मुलांना शिकवणीला सोडताना, कधी वसाहतीतल्या बागेत, कधी बाजारात. लोकांना वाटायचं फक्त शेजारी बोलतायत. पण त्या गप्पा आता फक्त शेजारीपणापुरत्या राहिल्या नव्हत्या. सौरभ तिला विचारायचा, तुझं आयुष्य खरंच तुला हवं तसं आहे का? आणि मधुरा हळू आवाजात म्हणायची, माहीत नाही, सगळं सुरळीत आहे, पण मन रिकामं वाटतं. कुणीतरी समजून घ्यावं अशी इच्छा असते. सौरभ तिचे डोळे पाहायचा. त्या डोळ्यांमध्ये कित्येक न बोललेले प्रश्न होते. हळूहळू हे नातं एका गुपित ओढीत बदललं. एकदा पावसाळ्यात सगळीकडे पाऊस बरसत होता. अजय मुंबईला मीटिंगसाठी गेला होता. मुलं शाळेतून आल्यावर गृहपाठात गुंतली होती. दार ठोठावलं गेलं. मधुराने दार उघडलं, समोर सौरभ उभा होता, भिजलेला. तो म्हणाला, छत्री विसरलो, थोडा वेळ बसू का? घरातल्या सोफ्यावर तो बसला. मधुरा त्याला टॉवेल देताना म्हणाली, इतका भिजलास, सर्दी होईल. त्यांच्या हातांचा एक क्षण स्पर्श झाला. त्या स्पर्शात एक अवर्णनीय ओढ होती. दोघंही क्षणभर शांत झाले. पावसाचे आवाज बाहेर घुमत होते आणि घरात मात्र वेगळंच वातावरण दाटून आलं होतं. त्या दिवसानंतर त्यांच्या नात्याने रेषा ओलांडली. आता ते फक्त गप्पा किंवा नजरा नव्हत्या, तर एक गुप्त प्रेम होतं. प्रत्येक वेळी सौरभला भेटून मधुराला जणू जिवंतपणा वाटायचा. पण घरी परतल्यावर मुलांचा चेहरा पाहून तिच्या मनाला टोचायचं, मी काय करते? सौरभलाही अपराधीपणा होता. रेखा चांगली बायको होती, पण तो तिच्यासोबत न राहता दुसरीकडे गुंतत होता. तरीही मधुराच्या डोळ्यातली एकटेपणाची हाक त्याला सोडवत नव्हती. सगळं छान चाललं होतं, पण गुपितं फार काळ दडून राहत नाहीत.
एकदा अजय अचानक लवकर घरी आला. त्याने पाहिलं, मधुरा फोनवर हसत हसत बोलत आहे. तो नंबर पाहून त्याच्या लक्षात आलं, हा शेजारच्याच सौरभचा नंबर आहे. अजय काही बोलला नाही, पण त्याच्या मनात संशय घर करून बसला. पुढील काही दिवस त्याने मधुरावर लक्ष ठेवायला सुरुवात केली. आणि एके दिवशी त्याने स्पष्ट पाहिलं, मधुरा आणि सौरभ वसाहतीच्या कोपऱ्यात उभे राहून हळू आवाजात बोलत होते. अजयचं जगच कोसळलं. त्या रात्री अजयने मधुराला सरळ विचारलं, तुझा आणि सौरभचा काय संबंध आहे? मधुराचं रक्त गोठलं. ती काही बोलू शकली नाही. अजयचा राग, डोळ्यातलं दुःख पाहून तिच्या डोळ्यात अश्रू आले. ती फक्त एवढंच म्हणाली, मी मी चुकले अजय. मला तुझ्या वेळेची, तुझ्या जवळीकीची खूप भूक होती. मी एकटी पडले होते आणि सौरभने माझं ऐकलं. अजय कोसळला. तो ओरडला नाही, पण शांत स्वरात म्हणाला, मधुरा, तू माझा विश्वास तोडला आहेस. घर, मुलं, सगळं. हे फक्त खेळ नव्हतं. आता पुढे काय करायचं ते तुला ठरवावं लागेल. मधुराने त्या रात्री खूप रडून घेतलं. तिच्या डोळ्यासमोर मुलांचे चेहरे येत होते. समाजातली निंदा, पतीचं तुटलेलं मन, तिचं अपराधीपण, हे सगळं तिला छळत होतं. सकाळी तिने सौरभला भेटून स्पष्ट सांगितलं, आपलं हे नातं मला पुढे नेता येणार नाही. हे आकर्षण होतं, गुपित होतं. पण आता ते जखम बनलं आहे. मला माझं घर वाचवायचं आहे. सौरभ शांत उभा राहिला. त्याला जाणवलं की हे खरं प्रेम नव्हतं, तर परिस्थितीतून निर्माण झालेली एक ओढ होती. हळूहळू सगळं थंडावलं, पण त्या गुपिताच्या जखमा मात्र मधुराच्या आणि अजयच्या आयुष्यात कायम राहिल्या. विश्वास परत मिळवायला अनेक वर्षे लागली. एका अनैतिक प्रेमसंबंधाची, सुरुवातीला गोड वाटणारी, पण शेवटी आयुष्य उद्ध्वस्त करणारी. मधुरा आणि अजयच्या नात्यात एक भला मोठा भंग पडला होता. अजयने प्रत्यक्ष सौरभसोबत तिचं गुपित बघितलं होतं. त्या रात्री नंतर दोघांमध्ये फारसं बोलणं बंद झालं. घरात शांतता होती, पण ती शांतता घुसमटवणारी होती. मुलांनी लक्षात घेतलं की आई बाबा बोलत नाहीत, पण त्यांना खरं काय झालंय हे समजलं नाही. मधुरा रोज सकाळी उठून नेहमीसारखंच काम करायची, पण तिच्या मनात सतत अपराधीपणा. अजय समोर आला की ती नजर वळवायची. अजयच्या मनात राग नव्हता असं नाही, पण त्याहूनही मोठं दुःख होतं, विश्वास तुटल्याचं दुःख. तो स्वतःला विचारायचा, मी का इतका व्यस्त झालो? जर मी तिच्या भावनांना वेळ दिला असता तर ती सौरभकडे वळली असती का? त्याला उत्तर मिळत नव्हतं. पण एक गोष्ट मात्र ठाम होती, मुलांसाठी हे नातं तोडणं त्याला शक्य नव्हतं. मधुरा सतत प्रयत्न करीत होती. ती रोज अजयशी बोलायचा प्रयत्न करायची. तुला चहा घेऊ का? आज ऑफिसमध्ये कसं होतं? पण अजयचे उत्तर थंड असायचे. तरीही ती मागे हटली नाही. तिच्या मनात आता एकच निश्चय होता, घर वाचवायचं. दरम्यान सौरभच्या आयुष्यातही वादळ आलं. त्याची बायको रेखाला कळलं की तो मधुराशी जास्त वेळ घालवत होता. ती संतापली, घरात भांडणं सुरू झाली. रेखाने त्याला थेट विचारलं, तुला खरंच माझ्याबरोबर राहायचं आहे का, की त्या शेजारच्या बाईसोबत? सौरभला तेव्हा जाणवलं, हे नातं केवळ त्याच्या जीवनालाच नाही, तर दोन घरांना उद्ध्वस्त करत आहे.
त्याने ठरवलं, मधुराशी सगळं तोडायचं. एका दुपारी सौरभने मधुराला बागेत बोलावलं. मधुरा, आपण जे काही केलं ते चुकीचं होतं. ते गुपित आकर्षण होतं. पण आता मी माझं घर वाचवणार आहे. तू पण तुझ्या आयुष्यात परत लक्ष दे. मधुरा डोळ्यात पाणी आणून म्हणाली, मला आधीच कळलंय सौरभ. अजय माझा संसार आहे. तुला विसरणं माझ्यासाठी कठीण आहे, पण तेच योग्य आहे. त्या दिवसानंतर दोघं पुन्हा भेटले नाहीत. फक्त एकमेकांना टाळत राहिले. पुढचे काही महिने अजय आणि मधुरामध्ये एक कठीण काळ होता. मधुराने घराकडे, मुलांकडे, अजयच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे पुन्हा लक्ष द्यायला सुरुवात केली. अजय सुरुवातीला दुरावलेला होता, पण हळूहळू त्याच्या मनात बदल होऊ लागला. एका रात्री तो हळू आवाजात म्हणाला, मधुरा, तुझी चूक मोठी आहे. पण मीही चुकलो. मी तुला वेळ दिला नाही. आपण पुन्हा सुरुवात करू का? मधुराने त्याचा हात घट्ट धरला. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. हो अजय, मला फक्त दुसरी संधी हवी आहे. मी कधीच तुला सोडून जाणार नाही. हळूहळू त्यांच्या नात्यात पुन्हा ऊब येऊ लागली. विश्वास परत मिळवायला अजून वेळ लागणार होता, पण सुरुवात झाली होती. मुलं आनंदी झाली की आई बाबा पुन्हा हसत बोलत आहेत. सौरभ आणि रेखाही हळूहळू आपलं नातं जपायला लागले. पण एक गोष्ट मात्र खरी होती. अनैतिक प्रेमसंबंधाने जखमा केल्या होत्या, त्या पूर्ण बऱ्या होण्यासाठी वर्षे लागणार होती. कधी कधी रात्री अंधारात अजयच्या मनात अजूनही प्रश्न उठायचे. ती पुन्हा असं करेल का? आणि मधुराच्या मनात अपराधीपणाने हुंदके यायचे. पण तरीही दोघे ठरवून बसले होते, या वेळेस काहीही झालं तरी संसार तुटू द्यायचा नाही. वेळ पुढे सरकत गेला. अजय आणि मधुराने आपलं नातं पुन्हा उभारलं होतं. पाच वर्षांनंतर त्यांचं आयुष्य बऱ्यापैकी स्थिर झालं. मुलं मोठी झाली होती, मुलगा इंजिनिअरिंगला गेला होता, मुलगी कॉलेजात. घरात आता पुन्हा हशा, गप्पा होत्या. मधुरा पूर्णपणे संसारात रमली होती. अजयलाही वाटायचं की भूतकाळ मागे पडला आहे. पण काही गोष्टी खरंच मागे पडतात का? एका संध्याकाळी अजय आणि मधुरा लग्नाच्या वाढदिवसासाठी एका हॉटेलमध्ये गेले होते. लॉबीमध्ये मधुरा अचानक थिजली. समोर सौरभ उभा होता. त्याच्या डोळ्यांत थकवा होता. केस पांढरे झालेले, चेहऱ्यावर चिंता. तो एकटाच होता. मधुराने हळू आवाजात अजयला सांगितलं, तो सौरभ आहे. अजय काही क्षण शांत राहिला. त्याने फक्त डोळ्यांनी त्याला पाहिलं. सौरभने त्यांच्याशी नम्रपणे बोलायला सुरुवात केली. किती वर्ष झाली, तुमचं पाहून बरं वाटलं. रेखा गेली आजाराने. आता मी एकटाच राहतो. त्याच्या आवाजात एक खोल एकटेपणा होता. मधुराचं मन द्रवून गेलं. तिला त्याचं दुःख जाणवलं. अजय मात्र काही न बोलता फक्त ऐकत होता. त्या रात्रीनंतर काही दिवसांनी सौरभने मधुराला फोन केला. मला फक्त बोलायचं होतं. मी खूप एकटा आहे. तुझ्याशी गप्पा मारल्या की बरं वाटतं. मधुराच्या मनात वादळ उठलं. तिने स्वतःला समजावलं, मी आधीच एकदा चुकले आहे. आता पुन्हा तसं होऊ देणार नाही. पण दुसऱ्या बाजूला तिला त्याचा एकटेपणा जाणवत होता. ती अपराधीपणे त्याच्याशी कधीमधी बोलू लागली. साध्या गोष्टी, चौकशी. अजयला मात्र हे जाणवत होतं. त्याला मधुराच्या चेहऱ्यावर तो बदल दिसत होता. फोनवर बोलताना हसू, डोळ्यांत चमक.
एका रात्री अजयने तिला थेट विचारलं, तू पुन्हा सौरभशी बोलतेस का? मधुराने नकार दिला नाही. हो, पण फक्त साध्या गप्पा. त्याच्याकडे कोणी नाही आता. अजयचा आवाज कडक झाला. मधुरा, तुला विसरली नाहीस का आपली आधीची चूक? एकदा विश्वास तुटला होता. पुन्हा तोडशील? मधुरा रडत म्हणाली, नाही अजय, मी तसं काही करणार नाही. पण त्याचा एकटेपणा मला छळतो. काही आठवड्यांनी सौरभने तिला भेटायला बोलावलं. फक्त एकदा. मला वाटतं तुझ्याशी बोललं की माझं दुःख हलकं होतं. मधुरा द्विधा मनस्थितीत होती. ती आरशासमोर उभी राहून स्वतःशीच बोलली. मी पुन्हा तेच करणार का? माझं घर, मुलं, अजय, हे सगळं धोक्यात घालणार का? तिने ठरवलं, नाही. त्या संध्याकाळी ती सौरभच्या समोर उभी राहिली आणि ठाम आवाजात म्हणाली, सौरभ, आपल्या नात्याचा शेवट आधीच झाला आहे. तू एकटा आहेस, हे खरं आहे. पण मी पुन्हा माझं आयुष्य गुंतवू शकत नाही. माझा संसार, माझं कुटुंब, तेच माझं सगळं आहे. सौरभच्या डोळ्यांतून अश्रू आले. तो शांतपणे म्हणाला, मला ठाऊक होतं. कदाचित तुला फक्त पाहायचं होतं. शेवटचा वेळ. तो निघून गेला. त्या रात्री मधुराने अजयचा हात धरला. मी ठरवलंय अजय, भूतकाळ कायमचा मागे सोडायचा. तूच माझा आधार आहेस. अजयच्या डोळ्यांतही पाणी आलं. मधुरा, मला फक्त एवढंच हवं आहे, तू पुन्हा माझ्यावरचं प्रेम विसरू नकोस. काही भूतकाळाच्या सावल्या कधीच पूर्णपणे मिटत नाहीत. पण त्यांच्याशी सामना करण्यासाठी धैर्य लागतं. मधुराने ते धैर्य दाखवलं आणि तिच्या संसाराला पुन्हा एकदा वाचवलं.